मराठी राजभाषा दिवस हा प्रत्येक भाविकासाठी अभिमानाचा दिवस आहे. दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जाणारा हा दिवस मराठी भाषेच्या सांस्कृतिक, साहित्यिक आणि ऐतिहासिक महत्त्वाचा जागर करतो. हा दिवस मराठी भाषेचे संवर्धन, प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने पाहून जातो. महाराष्ट्र राज्याचे वैभव आणि अस्मिता मराठी भाषेशी जोडलेले आहे. मराठी राजभाषा ही इसवी सन दहाव्या शतकापासून अस्तित्वात आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि समर्थ रामदास यांच्या काव्यातून आणि लेखनातून मराठी भाषेला समृद्धतेचा लाभ झाला. संत ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, संत तुकारामांच्या अभंगांनी मराठी भाषेला वेगळे स्थान प्राप्त करून दिले. तसेच पुरंदरदासांनी आणि इतर संतांनी मराठी भाषेच्या प्रचाराला पुढे नेले. त्यानंतर शिवरायांच्या काळातही मराठी भाषेला वेगळा दर्जा मिळाला. त्यानंतर प्रशासनात आणि न्यायालयाचा उपयोग करून एक आदर्श निर्माण केला. त्यानंतर पेशव्यांच्या काळातही मराठी भाषेला वेगळा दर्जा मिळाला.
मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. तुकारामाच्या अभंगापासून ते पु ल देशपांडे यांच्या विनोदी लेखनापर्यंत मराठी साहित्याने समाजाला शिकवण दिली आहे. आणि उत्सव, नाटक, गाणी यांतून मराठीची सांस्कृतिक श्रीमंती दिसते. मात्र आजच्या पिढीला या संपत्तीची ओळख करून देणे आपलेच कर्तव्य आहे. धन्यवाद.